नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. मित्रांनो, जमिनीच्या मालमत्तेबाबतीत खरेदी विक्री करत असताना महत्त्वाच्या काही गोष्टी पाहणं गरजेचं आहे, ते आपण पाहतो. एक नंबर म्हणजे महत्त्वाची गोष्ट, जो खरेदी देणार आहे आणि जो खरेदी घेणार आहे हा शेतकरी असला पाहिजे किंवा शेतमजूर असणं गरजेचंच आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची अट म्हणजे जर शेतजमीन ही औद्योगिक कारणासाठी खरेदी करणार असाल तर त्याच कारणासाठी तुम्ही वापरत असाल अशा पद्धतीनं 5 वर्ष जर ती जमीन पुन्हा तुम्ही वापरत असाल तर हमीपत्र देणं हे महत्त्वाचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती जमीन तुम्ही बिगर शेती करून घेणं गरजेचं आहे. महत्त्वाचा आता तिसरा मुद्दा आपण बघूया. सदर जमीन तुम्ही जी विक्री करत घेत आहात त्या जमिनीमध्ये 32 ग आणि 84 क अन्वये कुळ कायद्याच्या कक्षेत असेल आणि सदरच्या नोंदी योग्य ते महसूल अधिकारी किंवा सक्षम अधिकारी यांच्याकडून कमी करून घेणं बंधनकारक आहे. त्यानंतर तिसरी अट महत्त्वाची आहे, जर अशा जमिनी अनुसूचित जाती किंवा विमुक्त भटक्या जातीपैकी कोणाची असेल तर संबंधित योग्य त्या महसूल अधिकाऱ्याची विक्रीची परवानगी आवश्यक असतेच. तसेच सातबारावर नवीन शर्त असा जर शेरा असेल तर तो शेरा पाहून कमी करणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट आपण पाहिली पाहिजे, जर सदर जमीन एखाद्या प्रकल्पग्रस्ताखाली किंवा एखादा प्रकल्प त्या जमिनीमधून जाणार असेल किंवा त्या प्रकल्पासाठी ती जमीन जर संपादन करणार असतील तर त्या व्यवहार करण्यासाठी योग्य त्या अधिकाऱ्याची परवानगी आवश्यक ठरते. नवीन शर्त किंवा इतर अधिकारातील सातबारावरील जे काही शेरे असतील ते शेरे कमी करूनच तुम्हाला मालमत्तेचं खरेदी विक्रीचे व्यवहार करता येतील. नमस्कार.